नमस्कार, मी किरण सोनवणे. Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी बाबासाई एड्सग्रस्त मुलामुलींचे बालगृह येथे वाढदिवसानिमित्त भोजनदान. बातमी पाहूयात सविस्तर. दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी रफाएल फाउंडेशनचे सदस्य राहुल संपत गडकर यांच्या मृत मुलाचा वाढदिवसानिमित्त अनाथ HIV ग्रस्त मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्यात आला. यात या लेकरांना सोबत राहून मिष्टान भोजनासह चिकन बिर्याणी, पाणी बॉटल व आईस्क्रीम ही देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मृत राजवीर गडकरचे आई वडील, बहीण व आजी यांच्यासह राफाएल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेश सक्सेना, सभासद राहुल संपत गडकर, संतोष गायकवाड, हमीद शेखसह अनेक मान्यवर व मित्रमंडळ व HIV ग्रस्त मुलामुलींचे काळजी घेणारे सर्व कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.